लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
धुळ्यातून नाशिक मार्गे पनवेलच्या दिशेनं अवैधरित्या गांजा तस्करी करणाऱ्या लाल रंगाच्या कारचा मध्यरात्री नाशिक शहरात अडगाव पोलिसांनी सिनेस्टाईल 25 किलोमीटर पाठलाग करत रोखलेला आहे. कारमधून 28 किलो गांजा पोलिसांनी जप्त केला. या कार चालकानं पोलिसांच्या 4 वाहनांना धडक देत कर्मचाऱ्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. कारमधील संशयित आकाश गणेश डोळस यास अटक करण्यात आलेली आहे. त्याचे चौघेही साथीदार फरार झालेत. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार अडगाव पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकाकडून 9वा मैल हद्दीमध्ये रात्री 2:30 वाजता पोलीस हवालदार Bhaurao Gangurde, Balkrishna Pawar stop and search या उपक्रमाअंतर्गत वाहन तपासणी करत होते. यावेळी एक लाल रंगाची कार MH 02 JP 0123 सुसाट येताना दिसली. पथकानं कार चालकाला थांबवण्याचा इशारा केला. त्यानं वेगानं कार दामटवायला सुरुवात केली. गांगुर्डे यांनी गांभीर्य ओळखून तातडीनं पोलीस नियंत्रण कक्षाला कॉल दिला. हा कॉल कक्षातील अंमलदार सुगंधा नवले यांनी घेत तात्काळ अन्य रात्र गस्तीवरील वाहनांना मदतीसाठी रवाना केले आणि मग सुरू झाला सिनेस्टाईल थरारक पाठलाग. द्वारका ते 9वा मैल दरम्यान या कारचा मध्यरात्री 2 वाजेपासून ते 3 वाजेपर्यंत सुमारे 25 किलोमीटर इतका पोलिसांनी पाठलाग केला. पोलिसांनी 5 जणांच्या टोळीवर अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. पोलीस नियंत्रण कक्षातून बिनतारी संदेश यंत्रणेद्वारे कॉल मिळताच रात्र गस्त कर्तव्यावरील सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांची जीप, पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या पथकाची पीटर मोबाईल जीप, अडगाव गुन्हे शोध पथकाची मोबाईल जीप, पोलीस निरीक्षक अतुल ढाके यांचे पथक, तपासणी कर्तव्यावरील विशेष शाखेचे युवराज पत्की यांचे पथक, Mumbai नाका गुन्हे शोध पथक, भद्रकाली पीटर मोबाईल पथक, panchvati गुन्हे शोध पथक अशी 8 पोलीस वाहने त्या लाल रंगाच्या कारचा पाठलाग करत होती आणि हा सर्व थराराचा व्हिडिओ नाशिक न्यूजच्या हाती लागलेला आहे.
दरम्यान या वाहनांची तपासणी केली असता त्या वाहनांमध्ये 3 वेगवेगळे पॅकिंग्स आढळून आलेले आहेत. पोलिसांनी पार्सल्स उघडले असता त्यात उग्रवासाचे हिरवट रंगाचे ओलसर पाने, फुले, बिया असलेली बोंडे असा गांजा मिळून आला. प्रत्येक पार्सल्समध्ये 9 किलो 880 ग्रॅम, 7 किलो 390 ग्रॅम आणि 10 किलो 664 ग्रॅम असा एकूण 5.5 लाख रुपये किमतींचा 28 किलोग्रॅम गांजा आढळून आलाय. हा गांजा धुळ्यातून खरेदी करून पनवेल येथे विक्रीसाठी घेऊन जात असल्याची कबुली डोळस यांनी दिली आहे. दरम्यान आकाश डोळस या जिल्हा आणि सत्र न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्याला शुक्रवारपर्यंत म्हणजेच 10 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी दिलेली आहे.
नाशिक आयुक्तालयाअंतर्गत काल रात्री अडगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये स्टॉप अँड सर्च कारवाईदरम्यान 28 किलो गांजा पकडण्यात आलेला आहे. विशेष बाब म्हणजे स्टॉप अँड सर्च कारवाई सुरू असताना एक लाल रंगाची गाडी भरधाव वेगामध्ये न जुमानता स्टॉप अँड सर्च कारवाई करणाऱ्या कर्मचाऱ्याच्या सरळ अंगावर त्यांनी घालण्याचा प्रयत्न केला आणि पळून गेले. तात्काळ सदर कर्मचाऱ्यांनी नियंत्रण कक्षाला कॉल देऊन गाडीविषयी कळवलं. लाल रंगाची मारुती गाडी होती आणि त्यांनी नियंत्रण कक्षाकडून मदत घेऊन इतर वाहनांना देखील बोलावलं. सर्व वाहनांनी सलग सुमारे 1 तास रात्री 2:30 ते जवळपास 3:30पर्यंत सलग सुमारे 25 किलोमीटर वाहनाचा पाठलाग केला. विशेष म्हणजे रात्री रस्त्यावर जी इतर वाहनं होती, सिव्हिलियन्सची किंवा इतर जी घरं होती, कुणालाही इजा न होऊ देता आणि त्या वाहनामध्ये काहीही असू शकलं असतं, अशा वेळेस कुणालाही इजा न होऊ देता एकमेकांशी प्रॉपर कोऑर्डिनेशन ठेवून सर्वांनी पाठलाग करून ह्या वाहनाला ज्या ठिकाणी कुणी राहत नाहीत अशा एरियामध्ये जाण्यास बंधनकारक केलं, भाग पाडलं आणि त्या एरियामध्ये जाऊन एका साईडला ते वाहन सर्वांनी मिळून एका साईडला त्याला घेण्यास भाग पाडलं. त्या वाहनामधील एकूण 5 व्यक्ती होते, त्यातील 4 व्यक्ती निघून गेले, परंतु एक व्यक्तीला पकडण्यात त्या ठिकाणी यश आलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांनी एकूण 28 किलो गांजा या वाहनासह पकडलेला आहे. या सर्व मुद्देमालाची जप्त किंमत सुमारे 15 लाखाची होते आणि ह्या कारवाईबद्दल माननीय पोलीस आयुक्त यांनी सर्व कर्मचाऱ्यांचं रोख बक्षीस देऊन गौरव केला आहे.
तर Mumbai आग्रा महामार्गावरील 9वा मैलपासून कार सुसाट द्वारकाकडे, त्यानंतर द्वारकेवरून यू टर्न घेत पुन्हा माघारी अमृतधाम, अमृतधाम येथून यू टर्न ते के के वाघ कॉलेज, चक्रधर स्वामी मंदिर असा सुमारे 25 किलोमीटर सतत 8 वाहनांकडून संबंधित कारचा पाठलाग केला जात होता. महामार्गावरील अडगाव उड्डाणपुलाजवळील रस्त्याचं काम सुरू असल्यानं कार चालक अडकला आणि पोलिसांच्या वाहनांनी त्यास घेरलं. यावेळी कार चालकासह चौघांनी अंधारात पळ काढला. महामार्गावर एक दोन नव्हे तर तब्बल 8 पोलीस वाहनांचा सायरन घुमत होता आणि दिव्यांचा लखलखाट चमकत होता आणि हा सर्व थरार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. दरम्यान शहर पोलिसांनी अत्यंत धाडसी कारवाई केली. अंमली पदार्थ विरोधी ही कारवाई करताना पोलीस अधिकाऱ्यांनी दाखवलेलं कौशल्य आणि राखलेला समन्वय यामुळे या कारला निर्मनुष्य वस्तीकडे जाण्यास भाग पाडले. महामार्गावरील वाहतुकीला आणि सामान्य नागरिकांच्या जीविताला धोका पोहोचवू न देता यशस्वीपणे टास्क पूर्ण केला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी संपूर्ण पथकाला प्रशस्तीपत्रक आणि रोख रकमेचं बक्षीस देऊन गौरवले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.